आज आपण पाहणार आहोत बोलण्याची कला. असेच प्रेरणादायी विचार, मोटिवेशनल थॉट असे बरेच काही टॉपिक मी घेऊन येत असते. तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या Dream marathi या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. बोलण्याची कला हे संवादाचे अत्यंत प्रभावी माध्यम आहे. परिणामकारक संवादासाठी विषयाचे ज्ञान, योग्य शब्दाची निवड, स्पष्ट वाक्यरचना, आवाजावर नियंत्रण, प्रसंगानुसार देहबोली असे अनेक घटक समाविष्ट असतात. ज्याला बोलता येतं त्यांच्याकडची मातीसुद्धा लोक कपाळाला लावतात विभूती म्हणून आणि सकारात्मक राहतात. कारण त्या बोलण्याने सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या मनात आत्मविश्वास निर्माण व्हावा यासारखे मोठे यश ते कोणते म्हणावे. पण सगळ्यांनाच हे जमत नाही. त्यासाठी बुद्धीचा वापर व प्रसंगावधान यांचा ताळमेळ बसण्याची कला माणसाला अवगत पाहिजे. थोडक्यात नाव पाहिजे असेल तर प्रामाणिक सल्ला देऊन अडचणीत असलेल्या व्यक्तीला विनामूल्य मदत करणे, आधाराचे शब्द देऊन उभारी देणारी व्यक्ती माणसाच्या मनात स्थान मिळवते. ज्याला बोलण्याची कला समजली त्यांनी सर्व जग जिंकले असे होत नाही. ज्याला आपल्या बोलण्याने कुणाचा आधार बनता आले तर कुणाचे डोळे पुसता आले, कुणाच्या हृदयात स्थान मिळवता येणारा खरा जग जिंकला म्हणावा. बाकी सर्व कडेने पोहणार व आव आणणार आम्ही जिंकलो. थोडक्यात मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारा ही उपमा अशा लोकांना देता येईल. बोलणाऱ्या कलेमध्ये केव्हा, कुठे, काय बोलावे याखेरीज लोकांवर आपला संभाषणाचा प्रभाव कसा पडावा हेही आवश्यक कौशल्य असते. आपण सर्वजण समाजामध्ये राहतो. कुटुंब, शेजारी, सोसायटी, त्याबाहेरील समाज, ऑफिसमधले सहकारी, मित्रमैत्रिणी या सर्वांबरोबर आपले वेगवेगळे नाते जोडले जाते. हे नाते घट्ट होईल किंवा नाही हे बरेचदा आपल्या बोलण्याच्या कलेवर अवलंबून असते. जिभेवर साखर ठेवून राहा असे बरेच मोठे माणसं नेहमी सांगतात. तो त्यांचा व्यावहारिक अनुभव असतो. बोलण्याची कला साध्य असेल तर माणसं जोडली जातात हेही विसरून चालणार नाही. शब्द हे शस्त्र आहेत, जपून वापरा असे आपण बऱ्याच ठिकाणी वाचतो. त्याचा आपण व्यवहारात उपयोग केला पाहिजे. सर्वांशी प्रेमाने बोललो तर सर्वांचे जग आनंददायी होईल. माणसं आपल्यापासून दोन हात दूर न जाता जवळ येतील. जे दोन गोड शब्द बोलून साध्य होतं ते हे इतर कशानेही नाही हे समजून घ्यायला हवं. काही वेळ स्वतःच्या स्वार्थासाठी बोलण्यात चालाखी दाखवून समोरच्या व्यक्तीची मती गुंग केली जाते. अनेक लोक नुसते शब्दावर बोलतात पण स्वतःला हुशार समजतात, पण लोकांच्या मनात जागा निर्माण करण्यात असमर्थ ठरतात. नेहमी लोकांशी बोलत असताना स्वतःची विषयी कमी बोला. स्वतःबद्दल बोलायला सर्वांनाच आवडतं, पण कधी इतरांबद्दलही बोला. समोरच्या व्यक्तीच्या आयुष्याबद्दल बोला. समोरच्याकडे असणाऱ्या गोष्टीबद्दल त्याची स्तुती करा. यश आणि परिश्रम याविषयी बोला. आपल्या बोलण्यामध्ये ऊर्जा सामावलेली असते, त्यामुळे बोलण्याच्या पूर्वी विचार करावा. या शब्दाचा वापर जपून करावा. आपल्या बोलण्यामध्ये प्रामाणिकपणा आणि विनम्रता असावी. त्याचप्रमाणे बोलणे व बोलून दाखवणे या दोन गोष्टीत फरक असतो. बोलून दाखवणे म्हणजे आपले मत किंवा विचार इतरांपुढे मांडणे.
तेव्हा आपले विचार मांडताना आपल्यात आंतरिक स्पष्टता असावी. त्याचबरोबर आपल्या मनात राग व द्वेष यासारख्या भावना अनावर झालेल्या असताना काही क्षण शांत राहून स्वतःवर नियंत्रण मिळवल्यानंतर बोलावे. बोलताना ओरडून बोलणे टाळावे. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी गैरसमज होण्याची शक्यता असते. आपल्या बोलण्याची शैली इतरांना आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देते. तेव्हा अत्यंत जागृतपणे त्यात सुधारणा केली पाहिजे. धन्यवाद.